विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या इयत्ता तिसरीच्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील पंधरावी कविता सुट्टीच्या दिवसात ही पाहणार आहोत. या कवितेमध्ये सुट्टीच्या दिवसामध्ये मुलांचं नेहमीचं जे दैनंदिन नित्यक्रम आहे तो कसा कोलमडून पडतो आणि त्यामध्ये कसे बदल होतात हे आपल्याला सांगितलेलं आहे. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे. मुलांना सुट्टीच्या दिवसामध्ये खुशाल आकाशात उडावं असं वाटतं. ज्याप्रमाणे पक्षी आकाशात निवांत फिरत असतात त्याप्रमाणे सुट्टीच्या दिवसात लहान मुलांना आकाशामध्ये उडावे असे वाटते. इंद्रधनुच्या घसरगुंडीवर खाली वर वर खाली व्हावे. मुलांना असं वाटतं की इंद्रधनुष्याच्या घसरगुंडीवरती खाली वर वर खाली व्हावं, आकाशामध्ये उडावं. सुट्टीच्या दिवसांना असतो वास निराळा घमघमणारा. सुट्टीच्या दिवसांना एक वेगळाच असा वास असतो. उन्हात ज्यावेळी आपल्या शरीराला माळावरचा उन्हाळ वारा बिलगतो त्यावेळी हा सुट्टीतल्या दिवसांचा वेगळाच असा सुवास अनुभवायला मिळतो. सुट्टीच्या दिवसांना असतो वास निराळा घमघमणारा. घमघमणारा या शब्दाचा अर्थ आहे दरवळणारा. सुट्टीच्या दिवसांना वेगळाच असा दरवळणारा सुवास असतो. तो कसा असतो, तो कुठं पाहायला मिळतो, तर ज्यावेळी माळावरती ही मुलं फिरायला जातात, खेळायला जातात तेव्हा हा उन्हाळ असणारा वारा अंगाला बिलगतो आणि त्यावेळी हा जो दरवळणारा वास आहे तो अनुभवायला मिळतो. सुट्टीच्या दिवशी जादूने अद्भुत होते नेहमीचे जग. सुट्टीच्या दिवशी काय होतं तर जादूमुळं अद्भुत होते नेहमीचे जग. जे नेहमीच्या क्रिया असतात, नेहमीचं जे जग आहे ते अजब वाटायला लागतं, अद्भुत वाटायला लागतं, वेगळं वाटायला लागतं. मळक्या विटक्या वस्तूंवरती, मळलेल्या वस्तूंवरती, विटलेल्या वस्तूंवरती नवतेजाची चमके झगमग, नवीन तेज येतं. जणू काही त्या वस्तू जुना जुन्या झालेल्या वस्तू देखील चमकायला लागलेल्या आहेत, त्यांच्यावरती नवीन तेज आलेलं आहे असं वाटतं. सुट्टीच्या दिवशी शरीरातून प्रचंड शक्ती राही उसळत. सुट्टीच्या दिवशी काय होतं तर शरीरातून प्रचंड खूप मोठ्या प्रमाणावर शक्ती उसळत राहते, उचंबळत राहते. वाटे पोहू साथी सागर.
आणि मुलांना असं वाटतं की आम्ही सात समुद्र पोहून जावेत किंवा गगनचुंबी ओलांडू पर्वत किंवा आकाशाला भिडणारे पर्वत देखील सहज ओलांडता येतील एवढी ताकद त्या मुलांमध्ये निर्माण होते. सुटे भान काळाचे सगळे. सुट्टीच्या दिवसामध्ये काय होतं तर वेळेचे भान राहत नाही, काळाचं वेळेचं भान सुटून जातं. सुट्टीमध्ये कसे काय येते, सुट्टीमध्ये कळत नाही हे असं वेळेचं बंधन कसं निघून जातं. आठवड्या महिन्या वर्षांचे कालचक्र मोडूनच पडते. आणि मग आज किती तारीख आहे, आज कोणता वार आहे, कोणता महिना आहे, हे सारं काही मुलं विसरून जातात आणि हे कालचक्र मोडून पडतं. कारण सुट्टीच्या दिवसामध्ये मुलांना एक वेगळ्या प्रकारचा उत्साह जाणवत असतो आणि मग हे कालचक्र मोडून पडल्यामुळं सुट्टीच्या दिवसांचा काळ हा पटपट भरभर निघून जातो. यामध्ये भान सुटणे या शब्दाचा अर्थ आहे तर लक्ष विचलित होणे किंवा जाणीव नसणे. जाणीव नसणे असा इथं अर्थ घेऊया. भान सुटणे म्हणजे काय? जाणीव नसणे. बाळांनो, ही जी कविता आहे या कवितेचे कवी आहेत अनंत भावे. अनंत भावे यांनी ही कविता लिहिलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, सुट्टीच्या दिवसात या कवितेचे कवी कोण तर अनंत भावे. बाळांनो, आपण या कवितेचा अर्थ अगदी सोप्या पद्धतीने समजावून घेतलेला आहे. या कवितेखालील स्वाध्याय तुम्ही सोडवायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या कवितेनंतर <clears throat> आम्ही आमचे अनुभव लिहितो असा एक भाग दिलेला आहे. म्हणजे आपल्याला दैनिक जीवनामध्ये, दररोजच्या जीवनामध्ये वेगवेगळे अनुभव येत असतात, वेगवेगळे प्रसंग आपण अनुभवत असतो, पाहत असतो, घटना बघत असतो. त्या घटनांमध्ये आपण सुद्धा कधी कधी सहभागी असतो. असाच एक अनुभव इथं लिहून दाखवलेला आहे. रविवारचा दिवस होता, मी दुकानात गेले होते. तेवढ्यात मला दुकानात नाना आजोबा दिसले. हातात पिशवी घेऊन काहीतरी घेत होते. नाना आजोबा एकटे कधी बाहेर पडत नसत. त्यांना पाहून मला आश्चर्य वाटले. मी दुकानाकडे जाऊ लागले. तेवढ्यात नाना आजोबा दुकानाच्या पायरीवरून उतरत असताना धोत्रात पाय अडकून जोरात पडले. मी पळतच त्यांच्याकडे धावले. दुकानदार व दुकानात सामान घेण्यासाठी आलेल्या माणसांनी त्यांना उठवले, पण नाना आजोबांना काही बोलता येईना. मी मोठ्याने नाना आजोबा नाना आजोबा म्हणत तिथे पोहोचले. दुकानदार काका लगेच म्हणाले, बाळ तू घरी जा आणि कोणाला तरी बोलावून आण. त्यांना वाटले माझेच आजोबा आहेत ते. मी म्हणाले, हो काका, मी घरी जाते, पण तोपर्यंत तुम्ही त्यांना जवळच्या दवाखान्यात न्या.
मी माझ्या आईला व नाना आजोबांच्या घरी जाऊन काकूंना हे सारे सांगितले. त्या दोघींना घेऊन मी दुकानाजवळ आले. तोपर्यंत लोकांनी नाना आजोबांना दवाखान्यात नेल्याचे समजले. आम्ही दवाखान्यात गेलो. डॉक्टरांनी आजोबावर औषधोपचार केले. नाना आजोबांना थोडे बरे वाटत होते. काकूंनी त्या सर्वांचे आभार मानले. रिक्षा करून आम्ही नाना आजोबांना घरी घेऊन आलो. काकू म्हणाल्या, तुझ्यामुळेच आजोबांना औषधोपचार वेळेत मिळाले. सगळ्यांनी माझे कौतुक केले. हा जो अनुभव लिहिलेला आहे तो अनुभव लिहिलाय पाणिनी पाटील, बीड येथील ही मुलगी आहे. बाळांनो, आपल्याला देखील असे काही अनुभव, असे प्रसंग आपल्या जीवनात घडत असतात. अशा प्रसंगांचं लेखन आपण आपल्या एका वहीमध्ये करून ठेवलं पाहिजे आणि यासाठीच आम्ही आमचे अनुभव लिहितो यामध्ये आपल्याला एक अनुभव लिहून दाखवलेला आहे. तुम्ही सुद्धा तुम्हाला आलेले असे काही अनुभव ज्यामध्ये तुम्ही इतरांची मदत केलेली आहे असे अनुभव तुम्ही लिहा आणि ते आपल्या वर्गामध्ये वाचून दाखवायचे आहेत. तुम्हाला याचा एक वेगळा असा अनुभव येईल. बाळांनो, आजच्या पाठामध्ये आपण सुट्टीच्या दिवसात ही कविता समजावून घेतली, त्यातील काही कठीण शब्द समजावून घेतले, कवितेचे कवितेचा आशय समजावून घेतला. त्याचप्रमाणे आम्ही आमचे अनुभव लिहितो यामध्ये पाणिनी पाटील या मुलीनं लिहिलेला अनुभव देखील एक समजावून घेतला आणि त्याचा नमुना पाहिला. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये देखील असे अनुभव लिहित जा. निश्चितपणे तुम्ही असं कराल अशी मला आशा वाटते. तुमच्या अभ्यासाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. असाच अभ्यास करीत राहा. धन्यवाद.